हाय नमस्कार मैत्रिणींनो, झाला का स्वयंपाक? आता आता वाजले संध्याकाळचे साडेसात. तर माझा स्वयंपाक म्हणजे मी बटाट्याची भाजी बनवली आत्ताच आणि दिवाबत्ती पण झालेली आहे माझी. आता दाखवते तुम्हाला. हे बघा दिवाबत्ती वगैरे सगळं झालंय आता. आणि ब्लाऊज पण शिवाय. तर आता ब्लाऊज ना मी आज किती शिवले तुम्हाला दाखवते. इतकं ना ब्लाऊज शिवून झाले पाच वाजता आणि ब्लाऊज शिवून झाल्यानंतर भा मग थोडंसं बसले रिलॅक्स, चहा वगैरे केला आणि चहा वगैरे करून आता भाजी पण बनवली. आणि आता म्हटलं थोडासा बरेच म्हणजे असं व्हिडिओ काढावा काढावं म्हटलं आणि मी आज कोणते ब्लाऊज कशी डिझाईन बनवली ते पण सांगावं म्हटलं. म्हणून मग मी आता म्हटलं चला एक व्हिडिओ बनवू. तर आता आवरलं आहे सगळं. आता भाजी झाल्यानंतर जेवण वगैरे पटकन करायचं. आठ साडेआठला जेवण होतं आमचं. जेवण झाल्यानंतर परत पटिंग कटिंग करायची आणि अकरा साडे अकरा वाजेपर्यंत ब्लाऊज शिवायची. तर बघा मी तुम्हाला डिझाईन दाखवते. तर बोटनेक गळा आहे बरं का, हे बघा बोटनेक गळा दिसते का डिझाईन? हे बघा अशा पद्धतीने डिझाईन आहे आणि ब्लॅक साडी बरं का याच्यावरती इतकी सुंदर वाटते ना. आणि सिल्वर कलरचं ब्लाऊज आणि ही आपली डिझाईन बाही दिसते का व्यवस्थित? हे बघा ही डिझाईन बाही आणि प्रिन्स कट. हे बघा, तर मी हुक लावून दाखवते तुम्हाला. हे बघा प्रिन्स कट ब्लाऊज आणि हे बघा पंचकोनी गळा. तर अशा पद्धतीने हे ब्लाऊज मी शिवलेलं आहे. इतकी म्हणजे त्यांना ना पाच वाजता ब्लाऊज लागत होतं बरं का. पा पाच वाजता त्यांनी ब्लाऊज मला फोन केला सकाळीच, ताई आम्हा म्हणजे द्यायचं कधी होतं, आज आहे समजा आज कोणता वार आहे, आज गुरुवार आहे, आणि त्यांना द्यायचं कधी होतं ते ब्लाऊज रविवारी. तर मला फोन केला, ताई मला खूप अर्जंट आहे, मी सगळे बाकीचे ब्लाऊज ठेवून ते ब्लाऊज त्यांचे शिवले आणि अजून पण पत्ता नाही. आता वाजले साडेसात. बघा बरं कसं करायचं, इतकं अवघड आहे ना गिरायकांचं. मला तर खूप टेन्शन येतं बाबा. किती ब्लाऊज आता हे कधी खरंच ना. आणि पैसे द्यायची तरी इतकी बोंब आहे ना. काही काही तर गिराईक कसे माहिती आहे का, चार ब्लाऊज टाकतात हा, चार ब्लाऊज टाकता आणि त्याच्यातलं एक ब्लाऊज घेऊन जातं, बाकीचं नंतर आम्ही समजा ते निवांत शिवा. म्हणजे ना पैसे गुंतूनच ठेवायचे काम आहे. चार ब्लाऊज शिवले का दोन ब्लाऊज नेतात आणि बाकीचे गावाकडं एक एकदम अवघड असते. आणि आपण कसं ओळखीचं असलं ना, चला जाऊ द्या देती ना आज उद्या, पण किती पण आपण पण पोटासाठीच करतो ना. पण गिराईक फारच अवघड आहे बघा आमच्याकडं. आणि रात्रंदिवस काम करायचं. आणि हे बघा, हे घागरा पॅटर्न हा, घागऱ्यावरचं ब्लाऊज आहे. आणि पुढून बघा आहे तसाच गळा, पानगळा, मागच्या साईडने असा गोल बघा, सिंपल आहे. लांबाई आहे ती डिझाईन वगैरे काही नाही केली, फक्त वन साईड आहे ना. समजा ही हे बघा prince cut blouse, prince cut आहे घागरा पॅटर्न. आणि वन साईडनी म्हणजे गळा कट न करता वन साईड आपण हुका बनवले बनवलेले आहेत. हे बघा ह्या पद्धतीने. म्हणजे काय होतं, म्हणजे दोन्ही साईडचे गळे आणि व्यवस्थित वाटतं ना ओढणी घेतल्यानंतर. आपलं कसं ब्लाऊजमध्ये सा साडीमध्ये ब्लाऊजचं फ्रंट किंवा बॅक काय नाही वाटत, पण घागरा असं ओढणी बिडणी वगैरे घ्यायला व्यवस्थित हे होतं. तर हे दुसरे एक ब्लाऊज. आणि हे तर माहिती तुम्हाला आता ट्रेंड चाललेला आहे बाईचा. हे बघा, ही एक किती छोटं माप आहे, बघितलं तुम्ही किती छोटं माप आहे. तर हे माप आहे ना एकदम म्हणजे तेवीसचं कंबर आहे बघा, एकदम छोट्या मुलीचं. तर बाई एकदम खूप मोठी बरं का, म्हणजे तिची मुलं सहावी सातवीला असतील, पण कंबर बघा किती छोटं माप आहे. याला काय नाही, नोट्स आहे, समजा दाखवते तुम्हाला एकदा, नोट्स बांधून ठेव घेते. हे बघा नोट्स आहे आणि छोटासा असा गळा आणि फ्र पुढच्या साईडने कटोरीच आहे या पद्धतीने. आणि हे साडीचा पॅच आहे ना ते काढून बाई बनवलेली, लेस लावलेली. हे बघा छान वाटते ना. तर आज असे आणि एक सिंपल ब्लाऊज शिवलेला आहे मी, एकदम सिंपल आहे, काहीच नाही, गळा नाही. आज इतके ब्लाऊज शिवून झालेत माझे आणि बघा यायचा पत्ता नाही. आणि आता ब्लाऊज नाही शिवलं तर तिकडून पण टेन्शन आणि शिवलं तिकडून पण टेन्शन, असं आहे गिरायकांचं. मला तर खूप हे होतं. आता आणखीन ड्रेस शिवायचे दोन कट करायचे, पण रात्री आता बघा उद्या सकाळीच पाच ब्लाऊज द्यायचे. आता जेवण झाल्यानंतर पहिले कटिंग करायचं, मग शि ब्लाऊज शिवायचे, लाईव्ह पण घेते. आणि संध्याकाळचा फायदा काय माहिती आहे का, दिवसभर पण थकल्यावानीच होतं, पण संध्याकाळचा फायदा काय आहे, जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग वगैरे करतो कोण डिस्टर्ब करायला नसतं.
कारण संध्या रात्रीचं मग किती वेळ शिवा, फक्त एवढे आपल्याला आराम नाही भेटत. आता तर सीझन चालूच होणार आहे दसऱ्यानंतर दिवाळीचं, तर मग तर विचारूच नका, झोप ही मिळणारच नाही असं आहे. आता अस्तर वगैरे बरेच संपलेले आहे माझे, आणावं लागतील. चाललंय. तर कशा वाटले डिझाईन? आपलं तर जे ते चाललंयच आहे का. कशी वाटली डिझाईन नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा नवनवीन व्हिडिओसाठी, लाईक करा, परत व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा. तर बाय.